कोल्हापूर महानगरपालिकेनं सार्वजनिक ठिकाणी, निवासी भागात आणि गर्दीच्या ठिकाणी फटाक्यांची विक्री आणि साठवणूक करण्यास मनाई केली आहे. तसंच नियम मोडणाऱ्यांवर थेट कारवाईचा इशारा दिला आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आणि शासन निर्णयानुसार सार्वजनिक ठिकाणी, निवासी इमारतीमध्ये तसंच गर्दीच्या भागात फटाक्यांची विक्री किंवा साठवणूक करण्यास स्पष्ट मनाई आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शहरात फटाक्यांच्या विक्रीचा हंगाम सुरू झाला असला तरी महापालिकेच्या अग्निशमन विभागानं कडक भूमिका घेतली आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आणि शासन निर्णयानुसार सार्वजनिक ठिकाणी, निवासी इमारतींमध्ये तसंच गर्दीच्या भागात फटाक्यांची विक्री किंवा साठवणूक करण्यास स्पष्ट मनाई आहे. तरीही काही व्यवसायधारकांनी रस्त्यांवर, बाजारपेठेत आणि इतर व्यावसायिक दुकानांमध्ये फटाक्यांचे स्टॉल उभारले असल्याचं आढळलं आहे. काही ठिकाणी इतर व्यवसायासाठी घेतलेल्या परवानगीवर फटाके विक्रीचा व्यवसाय सुरू असल्याचंही निदर्शनाला आलं आहे. अशा ठिकाणी फटाक्यांमुळं आग लागणे, स्फोट किंवा जीवितहानीची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं नियम मोडणाऱ्या व्यावसायिकांवर थेट कारवाई करून माल जप्त करण्यात येईल, असा इशारा महापालिकेच्या अग्निशमन विभागानं दिला आहे.
माननीय प्रशासक सो यांची रस्ते पाहणीसाठी जी फिरती झाली, त्या फिरतीमध्ये असे निदर्शनात आले की भरपूर ठिकाणी कोल्हापूर शहरामध्ये अनधिकृत विनापरवाना स्टॉलची उभारणी करण्यात आलेली आहे. सदर स्टॉलमध्ये फटाके व्यवसाय व स्फोटक साधन सामुग्रीचा वापर करण्यात आलेला आहे. तरी मला आपल्याला ह्या माध्यमातून आपल्याला आवाहन करायचं आहे, ज्यांनी ज्यांनी हा व्यवसाय थाटलेला आहे त्यांनी ताबडतोब हे स्फोटक पदार्थ किंवा स्टॉल काढून घेण्याचे आहे, अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदरची अल्टिमेशन हे उद्या सकाळी 11 वाजेपर्यंतच आहे. उद्या 11च्या आत सर्व व्यावसायिकांनी ज्यांनी ज्यांनी अनधिकृत स्टॉल उभारणी केलेली आहे फटाकेसाठी त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल.
तसंच सर्व विनापरवाना स्टॉलधारकांनी गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजेपर्यंत आपले स्टॉल स्वतःहून काढून घ्यावेत, अन्यथा कायदेशीर कारवाई आणि माल जप्ती करण्यात येईल, असा इशारा महापालिकेच्या अग्निशमन विभागानं दिला आहे.